तरुणे त्याचबरोबर आमचे महाविकास आघाडीचे समस्त उमेदवार त्यांचे प्रतिनिधी यांची बैठक संपन्न झाली याच्यामध्ये मागच्या पंधरा दिवसातला एकूण आमचा निवडणूक विषयक सगळ्यांना काही जो काय अनुभव आहे तो त्या ठिकाणी शेअर करण्यात आला याच्यामध्ये आमचा हा पराभव जो आहे पराभव झाल्यानंतर जनतेचा कौल स्वीकारण्याची मानसिकता आम्ही सगळ्यांनी मागची पंचवीस तीस वर्षामध्ये राजकीय जीवनामध्ये दाखवलेली आहे पण दुर्दैवाने यावेळेस जो काय निकाल आहे हा जनतेचा कौल नसून हा समोरच्या महायुतीच्या उमेदवारांसाठी पडण्यामागच्या ज्या काही शक्तींनी जी काही यंत्रणा राबवली हो ईव्ही मशीनच्या संदर्भातले जे काही बदल घडवले हो त्याच्यातून झालेला हा पराभव आहे त्याच्यामुळे हा पराभव आम्हाला मान्य नाही आमचं याच्यामध्ये स्पष्ट मत आहे की ही जी काय मशिनरी आहे ही एकूणच हॅक करून प्रोग्राम देऊन केलेली आहे या संदर्भामध्ये आज आम्ही सुरुवात करतोय सातत्याने तुमच्या समोर हो। येऊ याच्यामध्ये आमचं म्हणणं क्लिअर आहे की पुणे शहर असेल पुणे जिल्हा असेल किंवा राज्यामधल्या प्री प्लॅन करून त्याच्यामध्ये दे प्रोग्राम देऊन केलेल्या आहेत याच्यामध्ये साधारणतः पंधरा ते पंचवीस टक्के मतं ही त्याच्यामध्ये सेट करण्यात आली होती ती सेट करण्यामध्ये ज्या दिवशी मी म्हणजे सुरुवातीला मी दाखवू की तुम्हाला नेमके मला का काय सांगायचं आणि जे रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेली पुरंदर विधानसभा मतदारसंघाची त्याच्यातल्या अनेक रेकॉर्डिंग पहिली पहिली रेकॉर्डिंग मी या ठिकाणी ऐकवणार आहे ईव्हीएम मशीन म्हणजे तीन मशीनचा एक सेट असतो कंट्रोल युनिट ज्याच्यावर मत नोंदवलं जातं बॅलेट युनिट आणि बॅलेट युनिट युनिट अर्थात यावर बटन आपण मत नोंदवण्यासाठी दाबतो आणि व्हीव्हीपॅट युनिट म्हणजे आपण दिलेल्या मताची चिठ्ठी या यंत्रण बाहेर पडते ईव्हीएम मशीन मतदान केंद्रापर्यंत येईपर्यंत फक्त एकच वेळा इंटरनेटच्या संपर्कात येते ही वेळ असते निवडणूक चिन्ह लोड करण्याची यात देखील फक्त व्हीव्ही पॅट हे मशीन इंटरनेटला जोडण्यात येतं आणि निवडणूक आयोगाच्या संबंधित विधानसभा क्षेत्रात उभा असणाऱ्या उमेदवारांचा डेटा चिन्ह स्वरूपात त्यात लोड करण्यात येतो ती ही एकच जागा तिथं शंका घेण्यास वाव आहे ती कशी तर हे सिंबॉल लोड करताना कोणता कोड वापरण्यात आला आहे हे उमेदवार म्हणून आम्हाला माहिती नसतं त्या कोडचा नेमका काय वापर होतो हे देखील आम्हाला सांगण्यात येत नाही असं देखील असू शकतं की तीन मतं विशिष्ट होतील आणि एक चौथं मत म्हणजे प्रत्येक तीन मताच्या नंतरच चौथं मत एखाद्या विशिष्ट पक्षालाच मिळेल शिवाय या कोडला असं एक डिझाईन तयार करता येऊ शकतं की ज्या दिवशी विशिष्ट म्हणजे आमच्याकडं आम्हाला लक्षात आलं नाही की आमचं का सिंबॉल अपलोड करत असताना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस तारीख का टाकण्यात आली ती मशीन फक्त सिंबॉलिक काने ठेवण्यात आली तर त्या त्याचा अर्थ क्लिअर होता कि एखाद्या विशिष्टच्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबर दोन हजार दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी नऊ ते चार सकाळी म्हणजे आमचं ना का या राजकीय जीवनामध्ये जे काही अस्तित्व आहे हे मागच्या म्हणजे माझं सत्तावीस वर्ष रमेश रमेशदा असेल किंवा अंकुश अन्ना असेल यांना चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष आले जस पुढे आमच्याकडं पेट्या होत्या त्यावेळेस आम्हाला सकाळी सहा वाजता मतदान केंद्रात जायला लागायचं ती पेटी उघडून आम्हाला ती उलटी करून दाखवायची की त्या पेटीमध्ये काही मतदान टाकलेलं नाहीये आणि मग आमच्यासमोर ती सील करून तिथं सुरू व्हायचं ती सिस्टीम आजही आहे मशीन पेटीच्या जागी मशीन आलेली आहे त्या मशीन मध्ये त्यांनी सुरुवातीला जो मॉकपोल दाखवला जातो ज्याच्यामध्ये झिरो आहे ती झिरो बरोबर आहे तो झिरो सकाळी दाखवतो ह्या मशीनला जो प्रोग्राम दिलेला आहे तो वीस अख्ख्या महाराष्ट्रासाठी माझा हडवसर विधानसभा मतदारसंघ यांचा पुणे कॅन्टमेटर असा राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाला प्रोग्राम क्लिअर कर दिलाय ज्या दिवशी त्या मतदान नका म्हणजे त्या मशीन मधलं मतदान होणार आहे त्या दिवशीचा त्याला एकोणीस तारखेचा पण प्रोग्राम दिलेला नाही वीसचा पण दिलेला नाही किंवा तेवीसचा सुद्धा मतमोजणीचा प्रोग्राम दिलेला नाही त्यांना फक्त प्रोग्राम चिन्ह अपलोड करताना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा दिलाय सकाळी नऊ ते दुपारी चारचा प्रोग्राम सेट केलाय ज्या नका मतांची फेरफार होणार आहे ती सकाळी नऊच्या अगोदर होणार नाही ती दुपारी चारच्या नंतर होणार आहे तर त्याच्यामध्ये विषय विषय क्लिअर आहे की एका विशिष्ट दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी नऊ ते दुपारी चार पर्यंत वरील नका नका जे काय नका ते काय यंत्र जे आहे मशीन जे आहे किंवा तो दिलेला प्रोग्राम आहे तो तेवढ्या वड़ा विशिष्ट वेळेतच काम करेल इतर दिवशी तो नॉर्मल बिहेव करेल कारण सकाळी मतदानाला सुरुवात करताना मकपण घेणे बंधनकारक असतं त्यात ईव्हीएम व्यवस्थित काम करत आहे हे दिसणं गरजेचं आहे म्हणून ही वेळ नंतर नऊ नंतरची सेट करता येतात आलेले आहे आणि समजा नंतर विरोधकांनी आक्षेप घेतला तर इतर दिवशी सुद्धा ते नॉर्मल बिहेव करतात आणि त्यात त्या त्या तशी करण्याची सूचना तशी कमांड त्या व्हीव्ही पॅटला देण्यात आलेली आहे त्यामुळे मतदानाच्या दिवशी झालेला ता गोळ झालाच नाही हे सिद्ध करायला निवडणूक आयोग मोकळं अर्थात या सगळ्या परिस्थितीमध्ये बाकीचे जे पुरावे गोळा करायचे ते माझ्यासहित बाकीची सगळी मंडळी गोळा करा अगदी मला तुम्हाला उदाहरण द्यायचं जर झालं तर माझ्या एका ते मी आता उद्या व्हीव्हीपॅट माझ्याकडे पाच प्रमाणे पाचशे बत्तीस पैकी सत्तावीस व्हिव्ही मोजण्याकरता उद्या मी पैसे भरतोय निवडणूक आयोगाकडे त्या सत्तावीस वर्षी मोजले जातील माझी निवडणूक याचिका दाखल होती ज्याच्यामध्ये मी आज जे काही मुद्दे तुमच्यासमोर खुलासा करणार नाही ते सगळे मुद्दे येत आहेत की या सदर म्हणजे टेम्परिंग कसं झालं त्याचबरोबर नाही का टेंडर वोट कसं झालं ह्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत त्याच्या पलीकडे माझ्याकडे जे काही पुरावे येत आहेत जे फक्त माझ्या मतदारसंघ पूर्ण मध्ये नसून इतर सुद्धा ठिकाणी आहेत त्याच्यामध्ये काही रेकॉर्डिंग आहेत की कार्यकर्ता त्या त्या, त्या मतदारसंघात उमेदवार महायुतीचा निवडून देण्याकरता प्रकारे कार्यकर्त्यांना लावलं जात होतं मधल्या अडीच वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आता पवारसाहेबांची ओरिजिनल पार्टी होती त्या पार्टीतले आमदार किंवा त्याच्या अगोदर शिवसेना उद्धव साहेबांचा जो ओरिजिनल पक्ष आहे तो त्या पक्षाच्या त्या असे आमदार फोडण्याकरता बिहार राज्यातल्या भाजपच्या एका वेगळ्या पडण्यामागच्या एका नेत्याला कामकाज दिलं होतं की ज्याच्या नावाने ज्याने कुणाला चॅलेंज यायचं त्याच नेत्याकडं या सगळ्या गोष्टीची या इलेक्शनची जबाबदारी दिली होती इस्रायली इस्रायलची नका टेक्नॉलॉजी घेऊन या संदर्भात मत पंधरा ते पंचवीस टक्के मतदानामध्ये फेरफार करण्यात आलेला आहे ते टॅम्परिंग करण्यात आलेलं आहे ते सेट करण्यात आलेलं आहे या संदर्भात पुन्हा मी मी तर कॉस्परेटन भागातून निवडून कायम माझ्याकडं त्या संदर्भातले नाही का संबंध नक्की आहेत मी सुद्धा इस्रायली टेक्नॉलॉजी इस्रायलमध्येच काही जे आमची नका संबंधित मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून ही हॅकिंग या हे टॅम्परिंग आणि या संदर्भात झालेल्या सगळ्या गोष्टी मी मिळवण्याचा प्रयत्न करतो येणाऱ्या दहा वीस दिवसामध्ये मायड ती सुद्धा माहिती एक रेकॉर्डिंग मध्ये तुम्हाला मी ऐकवतो एक मला मालिकजींनी नंबर दिला होता तुमचा ते म्हटले की एकशे अठरा नंबरला एकशे अठरा बरोबर ना तर ते आम्ही आपलं आपलं स्ट्रॉंग बूथ आहे का म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बुथवर हो आहे ना आहे म्हणजे मग मग आपल्याला फास्ट करता येईल मग स्लो नाही नाही आहे हे तुम्हाला मी ग्रुपवर टाकतो याचा असा आहे की हे पुरंदर विधानसभेचं आहे एकशे अठरा नंबर बूथ आहे तिथं ते सांगतायत की मशीन स्लो चालू आहे ही मशीन हे केंद्र आपल्या शिवसेनेला अनुकूल आहे का ते जर अनुकूल असलं तर हे आपण फास्ट करू नाही तर स्लो ठेवू ज्याच्यातून नाही का या ठिकाणी मतदान हे तिथं त्या केंद्र स्लोच राहील याचा अर्थ क्लिअर होता की इकडं बाकीचे कार्यकर्ते जे, जे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचे <laughs> हे आपापल्या मतदान केंद्रावर मतदान कसे येतील मतदान कसं होईल सगळं पाहत होते आणि त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पडद्याच्या मागे या सगळ्या मशीन ऑपरेट कशा करता येईल हे सगळ्या पाहत होत्या याच्यावर अर्थ क्लिअर आहे त्याच्या पलीकडं राज्यातले सगळे पुरावे आता रोहितदादा सुद्धा या ठिकाणी काल पेजवरून प्रसिद्ध करतात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पाठी शरद चौधरी पवार पक्षाच्या ऑफिशियल पेजवरून सुद्धा येतात या ठिकाणी समजा पाटणला गेला आणि नगर या ठिकाणी कराड उत्तरमध्ये गेला तर तिथला आमचा पडलेल्या उमेदवाराला नऊ नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान शेजारी पाटणकर जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेत त्यांना सुद्धा नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान म्हणजे कुठेतरी प्रोग्राम सेट करताना याच्या पलीकडे जायचं नाही अशा प्रकारची व्यवस्था करत आली ज्या ठिकाणी म्हणजे आमचे दादा पवार किंवा या ठिकाणी मान्य जयंतरावजी पाटील साहेब जे निवडून आले तिथं त्यांना त्यांना पाडायचंच होतं म्हणजे मशीन नका सेट करून फक्त त्यांचा अंदाज किती एवढं चालतील अशा प्रकारचा अंदाज न आल्यामुळे त्यांनी मतदान कमी सेट केलं आणि इकडे हे बाराशे मतांनी दादा निवडून आले जे मुळात चाळीस ते पन्नास मतांनी निवडून दिली अशी शंभर टक्के खात्री दिली तसंच मान्य जयंत साहेब जे कायम ऐंशी नव्वद धर्मांनी निवडून येत आहे तिथे त्यांनी मत तेवढी सेट केली ज्या एवढ्या ते पडतील पण तिथं साधारण झंझावती नेता म्हणून त्यांनी राज्य पिंजून काढ होतं त्याच्यामुळं ते मतदान सेट करताना त्यांचा अंदाज चुकला आणि मतदारांनी जास्त मतदान केल्यामुळे माननीय जयंत पाटील साहेब हे साधारणतः साडे दहा हजार मताने निवडून आलेत हे सांगण्यामाचं तात्पर्य असं आहे की हा रडीचा डाव खेळण्याचं काम हे महायुतीने केलेलं आहे असे पुरावे रोज आमच्याकडे येतात आम्ही ते जनतेसमोर घेऊन जाणार आहोत आमचं न्यायालयाला म्हणणं तेच आहे की जगातली टेक्नॉलॉजी मान्य न्यायालय सुद्धा मान्य ते उच्च न्यायालय असेल किंवा मान्य सर्वोच्च न्यायालय असेल ते सुद्धा जे डेस्क वापरत आहे ज्याच्यामधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नाही का ते हिअरिंग घेतात ते सुद्धा इलेक्ट्रॉनिक आहे ते सुद्धा मॅन्युप्युलेट करता येतं कृपया आमची विनंती आहे आम्ही असं म्हणणार नाही की रु आम्हाला कारमध्ये बसून बैलगाडीत बसवा की या ठिकाणी आमच्या ईव्हीएमच्या ईव्हीएम अजून कसं चांगलं करता येईल एकदा ते पहा आणि ते जर जगातल्या सगळ्या अमेरिकेसह सगळ्या देशांमध्ये क्लिअर कट करत आहे की ईव्हीएम हॅकच होत आहे ईव्हीएम मध्ये ईव्हीएम टॅम्परिंगच करता येते तर मात्र तुम्ही बॅलेट पेपरवर जा आम्ही पुन्हा एकदा सांगतो आम्ही एकविसाव्या शतकातले नका कार्यकर्ते आहोत आम्ही बिलकुल असं म्हणणार नाही की ईव्हीएम बंदच करा आणि तुम्ही बॅलेट मशीनवर हो बॅलेट पेपरवर हो जा पण जर ईव्हीएम तुमच्याकडून जगातले सगळे जर सांगत असेल की ईव्हीएम टॅम्परिंग होत असेल तर ईव्हीएम बंद करून तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून बॅलेट पेपरवर जाण्याचं नाही तुम्हाला तयारी दाखवावी लागेल मान्य सर्वोच्च न्यायालयाला मान्य निवडणूक आयोगा भारत सरकार यांना याचा निर्णय घ्यावा लागेल भारतातील दीडशे कोटी लोकसंख्या ज्याच्याकडनं पूर्ण मनुष्यमुळे ज्यांना पाच दिवसाची टेस्ट कसोटी बघायला सुद्धा वेळ मिळतो ते या ठिकाणी एक संपूर्ण चोवीस तासाची मतमोजणी पाहायला थांबू शकतात जर बॅलेटका पेपरवर मतमोजणी घ्यायला वेळ लागत असेल तर तेवढी सहनशक्ती भारतीय जनतेमध्ये महाराष्ट्रातल्या आणि पुण्यातल्या जनतेमध्ये आहेत कारण आमची तुम या तुमच्या माध्यमातून विनंती आहे आम्ही या सगळ्या संदर्भात पुरावे रोज तुमच्या समोर आणणार आहोत या माध्यमातून महायुतीने रेडीचा डाव ठेवून की निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केला हा आमचा थेट आरोप आहे निवडणूक आयोगाचं म्हणणे मुळात विषय असा आहे की तो जो पिरियड असतो तो बारा ते पंधरा दिवसाचा असतो ज्यावेळेस त्या प्रत्येक माझ्या सहित इथं दादा बागवे बसलेत किंवा इतर कुठले राजकीय पक्षाचे उमेदवार बसलेत या सगळ्यांना तो काळ कसोटीचा असतो ज्या काळात आमचं तिकीट अचानक फायनल होणे आमच्या बरोबर ज्या सहकार्याने बंडखोरी करून ती थांबवणे इतर अपक्षांचे विषय थांबवणे त्याचबरोबर निवडणूक यंत्रणा उभी करणे त्या टेन्शन आणि टेक्निकल पार्ट आम्हाला माहिती नसतं ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत कारण मान्य निवडणूक आयोगाने आम्ही जे प्रश्न विचारतो त्या सगळ्या गोष्टीचा खुलासा नक्की करा आम्ही तर रोज पुन्हा पुन्हा एकदा सांगतो की इस्रायली टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरत आलेली आहे ती कोण वापरली त्या माणसाचं नाव आमच्या समोर आहे या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही समोर रोजच्या रोज येऊ पण या संदर्भामध्ये आता महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दे जनतेने रस्त्यावर येण्याची गरज आहे आताच्या केंद्र सरकारला आताच्या केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाला आता, सर आता, आता है। है, दे दे या ठिकाणी झोपेतून उठवण्याची गरज आहे की बाबांनो जागे व्हा हा फक्त आम्ही आमदार झालो का नाही झालं याच्यापुरता विषय मर्यादित नसून भारतीय लोकशाही जिवंत राहील का नाही या संदर्भाचा मोठा यक्ष प्रश्न आहे हे जर होत राहिलं तर आताचे जे विद्यमान नाही जे काय केंद्रातले नेते ते काळाच्या पडद्यावर जातील पण ही धनदांडग्यांच्या आणि एकूण माफिया लोकांच्या हातामध्ये ही सगळी निवडणूक यंत्रणा येईल आणि निश्चित या देशाचा वाटोळ ह्याच त्या ठिकाणी कारणीभूत राहतील म्हणून आमची विनंती की आपल्या माध्यमातून हा आमचा आरोप हा एकूण जनतेपर्यंत आणि केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावा हीच आमची विनंती आहे असा विषय आहे बिलकुल नाही मी पुन्हा एकदा सांगतो तुमचा एकच उमेदवार मुळात विषय असा आहे की मान्य बापूसाहेब पठारे हे परगावी आहेत काल आमचे खुलासा करतो महाविकास आघाडीचे जे पराभूत उमेदवार आहेत त्यांची त्यांचीच दे बैठक होती आणि त्याच्या पलीकडे आमची काल मुंबईची बैठक झाली विद्यमान आमदार निवडून आलेल्या आमदारांची पराभूत उमेदवारांची त्या सुद्धा मान्य बापूसाहेब पठारे हे उपस्थित होते त्यांनी क्लिअर कट होतं की निवडून आलं तर त्यांना काही ठिकाणी दर्शन करायला जायचं होतं तर ते गेले होते तसा विषय की जेव्हा तुमचा विषय होतो मुळात विषय असा आहे की हा जो हे जे काही निर्णय घेण्याचे अधिकार असतात हे केंद्रीय समितीला असतात आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी त्यावेळेस सुद्धा एक दोन मुलाखतीमध्ये भारतामध्ये बॅलेट पेपरवर मतदान यावं या संदर्भात मागणी केली होती हा पहिला भाग दुसरा भाग विषय असा आहे की आता आमचे नेते या संदर्भात आपण मतं मांडत असताना आम्ही तर पुराव्या दिवशी चालवलोय पुन्हा एकदा सांगतो प्रशांत जगता भीथ दारसा समोर आलाय उद्या आम्ही कुठे टन पॉईंटवर असू त्याची आम्हाला काही बिलकुल काळजी नाही आम्ही आमच्यामधलं नका धाडस दाखवतोय आणि मी पुन्हा एकदा सांगतोय की आम्ही पुरावेशी येत आहोत की या टेम्परिंग कसं होत आहे कसं झालेलं आहे आणि रोज या संदर्भातले आम्ही खुलासे नक्की करतो आणि पुनंदर विधानसभेतले आहे या संदर्भातले आम्ही लॅबोरेटरीला सुद्धा पाठवतोय ज्या नावाची क्लिप आहे त्यांच्या नावाच्या संदर्भातले मी सर्टिफिकेट घेऊन पुन्हा एकदा नाव सुद्धा जाहीर करणार आहोत आताच्या क्लिपच्या अशा दहा क्लिप्स महिला आहेत याच्यातले शॉर्ट शॉर्ट करून आम्ही या ठिकाणी तुमच्यासमोर आम्ही ठेवत आहोत हा संभाषण जे आहेत शिवसेना तिथं जे आहेत मी पुन्हा एकदा सांगतो मी लॅबोरेटरीला ते पाठवतोय या संदर्भामध्ये नावानेशी जाहीर करणारे मी जेव्हा पुरंदर विधानसभेतली आता जे निवडून आले त्यांच्या संबंधित जर क्लिप जाहीर करत असेल तर त्यांचं नाव जाहीर करायला मला काय अडचण आहे फक्त माझं म्हणणं असं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मी कार्यकर्ता आहे संविधान हे सांगतोय की त्यांचं नाव जाहीर करण्याच्या अगोदर माझ्यावर माझ्या हातात सर्टिफिकेट असेल त्यांच्या मी ओरिजिनल नका वाईस सुद्धा मागवलेला आहे आणि रेकॉर्डिंग दोन्ही मॅच करून मी त्या संदर्भात लॅबोरेटरीकडून सर्टिफिकेट घेणार की हे दोघांचं नाही का संभाषण जी जे काय आवाज आहे तो एकच ओरिजिनल आहे आणि त्याचं नाव मी जाहीर करणार आहे उद्या आम्ही त्या संदर्भात पैसे भरतोय नाही नाही त्या संदर्भ काउंटिंगच्या दिवशी रॅन्डम अधिकार होता म्हणजे रॅन्डमली होते म्हणजे आमचा निकाल लागल्यानंतर आम्ही अक्षर नोंदवल्यानंतर पाच वर्षी जी मागणी केली त्या सुद्धा त्या संदर्भात सुद्धा त्यांनी ती थांबवली तर आम्हाला जिल्हा निवडणूक अधिकारीकडून आम्ही मागणी तुमच्याकडून होकार तर आम्ही सांगू त्याच्यात त्यांनी एक तासाभराने आम्हाला होकार दाखवला आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळ्या चिठ्ठ्या तयार करू पाच रँडमली मशीन काढल्या ते आमच्याही नव्हत्या हो किंवा त्यांच्याही बाय चॉईस नव्हत्या हो त्या रॅन्डमली काढल्या आता आम्ही जे पैसे आज भरतोय काय झालं नाही त्या सेम आल्या पुन्हा एकदा सांगतो हा त्या मशीन मधला जो विषय आहे ज्या व्हीव्हीपॅटच्या मशीन आणि नाही का त्याच्यातला आलेला काउंट हा मुळात विषय आमचं म्हणणं आहे की तो त्याला ज्या प्रोग्राम दिला त्या मशीनला एक मतदान केलं खूप सार राज्यातून बरेच व्हिडिओ आले एवढ्या लोकांनी मतदान केलं आम्ही सांगतो मी ज्या मार मतदान केलं त्याची चिठ्ठी सगळं मान्य आहे प्रशांतजी पण आमचं म्हणणं क्लिअर आहे की आम्ही आमचे पुरावे घेऊन येतोय ना समोर समोर आपण इथं आपलाच एक नको घेऊन त्याच्यावरती तारीख पण नसतील आमचं दिलेलं दाखवून काउंटिंग दाखवला विरोध नाही झाला माझ्यात ह्याला भरपूर म्हणून विचारतोय की एक तर काढलं जात बरोबर आहे तुमच्या समोर चिठ्ठ्या टाकल्या असतील कोणते पाच वर्ष उचलायचे बरोबर ते काही तुम्ही मी ठरवलेलं नाही पण तेवढ्या वेळामध्ये परत ते चिंठ बदलण्या कधी आमचं म्हणणं ते आहे की आम्ही एका तासात चिंठा बदल या ठिकाणी आणखी काही मुद्दे आहेत आता आम्ही की आम्ही याची किती दाखल करत आहोत मतदान नाही नाही एक मिनट मतदान केल्यानंतर सुद्धा बराच वेळ ठीक आवाज काय आता चाललोय उभी आमचा प्रयत्न उभा करणार आहोत आणि आता आहे पण असं आहे प्रोसिजर पूर्ण करावी लागेल ना आम्हाला जो कायद्याने अधिकार दिला आज आम्ही तुमच्यासमोर मत मांडून लोकसभा उभी करण्याचा प्रयत्न करतोय दुसरा भाग आम्ही व्हीपॅट उद्या नका मोजण्यासाठी आज पैसे भरून पुढच्या चार दिवसात ते व्हीव्हीपॅट बसून घेतोय तिसरा भाग आम्हाला कायद्यानुसार जी काय रीट दाखल करण्याचा अधिकार आहे त्याच्यामध्ये इतर जे पुरावे जे आज आम्ही तुमच्यासमोर खुलासा केला नाही ते आम्हाला संबंधित मान्य उच्च न्यायालय किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या समोरच मांडायचे ते सुद्धा आम्ही मांडत आहोत तुम्ही याचिका कधी दाखल करणार आमची पुढच्या आठवड्यात याचिका दाखवतील आज आमचे व्हीव्हीपॅटचे पैसे भरले जातात मान्य जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडं त्या संदर्भात माझ्या पाच टक्क्याचा तो अधिकार असतो माझ्याकडे पाचशे बत्तीस वर्षी होतात त्यामुळे माझ्याकडं सत्तावीस वर्षी माझ्या वाटेला येतील त्याच्या ते त्याचे तिथला नंबर चॉईस करण्याचा अधिकार माझा आहे तर ते नंबर सुद्धा आता आम्ही त्या या मशीद मध्ये काय गडबड झाली या मशीदनं आम्ही मोजण्याचा संदर्भ देतोय त्याच्यातला आणखीन एक खुलासा आम्ही आता आज विचारतो कारण की आता आमच्याकडं मान्य असीम सरोजी साहेबांनी तो खुलासा केला आणि तो निश्चित तसा असेल तर त्याचा आम्हाला पुनर्विचार करावा लागेल तर ते असं सांगतात की सत्तावीस वर्षी ज्या आमच्या समोर मोजल्या जातील त्या इरेज करून परत म्हणून मागपूर सारख्या त्याच्या मोजल्या जातील तसं तर मग आमचा डेटा इथं उपयोग नाही तर त्याचा खुलासा निवडणूक आयोग अधिकारी म्हणून घेतोय काय प्रशांत एक मिनिट माधव देशपांडे म्हणून या ईव्हीएम क्षेत्रातले एक अतिशय तज्ञ आहेत त्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या आणि आपण म्हणतात तसं न्यायालयामध्ये आम्हाला तीस दिवसा मदत आहे व्हीएमपॅट च्या बाबतीमध्ये एकोणतीस तारखेपर्यंत आहे निरेपॅटच्या तक्रारी ज्या आहेत ते उद्या किंवा परत दोन दिवसामध्ये मदतीत दाखल केल्या जातील आणि आपण असं म्हणतात असं एकीकडे न्यायालयीन लढाई दुसरीकडे निवडणूक आयोगाची लढाई आणि जनआंदोलन अशा तीन स्तरावरती आम्ही हा लढा पूर्ण चालवणार आहोत आणखी काय पाहिजे असेल तर ऍडिशन आम्हाला सांगत ते आम्ही करू okay. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन